सर, मला माझी 2 वर्ष सर्व्हिस आहे, 2 वर्ष सर्व्हिसमध्ये तुम्हाला
पुरातत्व खात्याचा
तेच तर सांगतोय.
पण ॲक्च्युली हे पण नाही बसू शकत ना.
अहो, हे नाहीच आहे, गव्हर्नमेंटच्या पेपरमध्ये हे नाहीच आहे. पण हे जेव्हा पूर्वीचं कसं गव्हर्नमेंटने इकडे लक्ष दिलं नाही.
मग हे तुम्ही काढत का नाही?
कसं आहे माहिती आहे का, आता मला पण स्वतःला खटकते. मी आता मला 1.5 महिना झाला आहे. आता मी समजा 1.5 महिन्यात जर ॲक्शन घेतली तर मला तुम्ही जगून द्याल का इथे?
तुमचं नाव काय?
पण तिथं बौद्धाची पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढ्या लेण्या आहेत, 99% लेण्या महाराष्ट्रामध्ये बुद्ध लेण्या आहेत.
हां. अरे मग ही पण तीच आहे ना?
हां, बुद्ध लेणीच आहे ती.
हां.
आमच्या साहेब, माझे जे सिनियर काल होते, जे आमचे SA म्हणजे महाराष्ट्राचे इथले मेन होते इन्चार्ज, त्यांनी स्पष्ट काल खासदाराजवळ टक्कर घेतली.
काय बोलले?
हां, त्यांनी स्पष्ट सांगितलं, नो, बौद्धकालीन गुफा तर बौद्धकालीनच गुफा.
कोणती ही?
हां, त्यांनी काय त्याला ते हे नाही बोलले बा आता हा खासदार आहे तर आपण त्याच्या झुकून त्याच्या हा हा बोलायचं. तुम्हाला ओरिजिनल कहाणी काय सांगितली? लेणी कोण आहे? बौद्ध लेणी आहे. जे 50 वर्षापूर्वीचं आहे ना, त्याला हलवायला वेळ लागेल, हलवणार ते पण.
ही जोगेश्वरीची कोणी बांधली?
सगळ्या लेण्या काय सांगते तुम्हाला, कुठलीच लेणी गेलात तरी तुम्हाला बौद्ध लेणी आहे. त्या बौद्ध लेणीमध्ये थोडं तरी बौद्धांचं तिथं, आता ह्या तुम्ही जर ह्याच्यावरती तुम्ही अभ्यास कधी केलात ना, ह्या ज्या डिझाईन आहेत ना, ह्या मूर्ती आहेत ना, त्या सगळ्या बौद्ध लेण्यांच्या मूर्ती आहेत.
हां. अच्छा.
पण आता आपल्याला एवढं आयडिया नाही, आपल्याला एवढा अभ्यास नाही. पण काही काही लोक ह्याच्यात असे किडे आहेत ना की नावं सांगतात की ही ह्याची मूर्ती आहे, ही ह्याची मूर्ती आहे. आता ती नटराजची मूर्ती आहे.
हां.
त्या आता सगळ्या जेवढ्या तिथे खाली मूर्ती आहेत त्या बौद्धाच्या मूर्ती आहेत.
हां.
मी विश्वास खेतले, आर्किओलॉजिकल, भारतीय पुरातत्व विभाग, MPS. मंडपेश्वर लेणी ही काय आहे, कसं आहे, मला काय पूर्ण याचा अभ्यास नाही, कारण माझी पण इथली 2 वर्ष सर्व्हिस आहे. आणि जे काय आपल्याला मी मागे पण आता विशाल कांबळे म्हणून आहे, त्यांना पण मी वैयक्तिक सांगितलेलं आहे की जे तुम्हाला काय जे वैयक्तिक पेपर लागतील किंवा माहिती लागेल ती तुम्ही आमच्या आर्किओलॉजिकल सायन्स ऑफिसमधून घेऊ शकता आणि तिथून तुम्हाला मिळण्याची पूर्ण खात्री मिळेल, एवढंच मी सांगू इच्छितो.
काय आहे ते सांगा.
याच्याबद्दल मी काय सांगू शकत नाही सर.
काय आहे एकंदरीत?
मला माझी 2 वर्ष सर्व्हिस आहे, 2 वर्ष सर्व्हिसमध्ये तुम्हाला
पुरातत्व खात्याचा बोर्ड लागलेला आहे बाहेर.
हो, मी पुरातत्व हो,
मग ते तर तुम्ही वाचलं असेल ना? तुम्ही अधिकारी आहेत, सर्व्हिस करताय.
तुम्ही फक्त सांगा बाबा, बौद्ध लेणी आहे काय आहे
कसं आहे माहिती आहे साहेब, मी बौद्ध लेणी
2 वर्ष ड्युटी करता.
मला चान्स दिला फक्त आर्किओलॉजिकलचा सांभाळायचा.
काय सांभाळायचं ते तरी
माहिती सांगा.
आपण 2 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये बोर्ड वाचला असेल ना एकदा तरी?
गुन्हे नोंदवणार.
आयोजकांवरती गुन्हे नोंदवणार.